आणि याच घटनेसंदर्भात एक मोठी बातमी हाती येते, ती म्हणजे भोपाळ एन्काऊन्टरप्रकरणी मानवाधिकार आयोगाने आता नोटीस बजावलेली आहे. मध्य प्रदेश सरकार, कारागृह संचालक यांना ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. उमेश कुमावत आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. उमेश, या नोटिशीमध्ये काय काय नमूद करण्यात आलेलं आहे?
नम्रता, या नोटीसमध्ये हे एन्काउंटर कोणत्या परिस्थितीत झालं, का करावं लागलं याचं उत्तर मागण्यात आलेलं आहे आणि 15 दिवसात मध्य प्रदेश सरकार, डीजी आणि डीजी प्रिझन, आयजी प्रिझन या सर्वांना राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने ही नोटीस पाठवलेली आहे. कारण या एन्काउंटरवर बरेचसे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. बऱ्याच राजकीय पक्षांकडून, बऱ्याच राजकीय नेत्यांकडूनही यावर प्रश्न जे आहेत ते उपस्थित केलेले आहेत. एन्काउंटरचे जे काही व्हिडिओ आलेत त्यावरूनही बरेच प्रश्न जे आहेत अनेकांनी उपस्थित केले आहेत.
बर
त्यामुळे कोणत्या परिस्थितीत हे नेमकं एन्काउंटर करावं लागलं, ते का करावं लागलं, या सर्वांची उत्तरं जी आहेत ती 15 दिवसात राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने मागवलेली आहेत आणि ही नोटीस सर्वांना गेलेली आहे.
बर
मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, डीजी, डीजी प्रिझन आणि आयजी प्रिझन या सर्वांना. नम्रता.
नक्कीच उमेश, तुम्ही लक्ष ठेवून राहाच या संदर्भातल्या घडामोडींवरती. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.